गड किल्ल्यांवरती होणाऱ्या मोहिमा आणि तरुणांनी काढलेल्या बाईक रॅलींची मोठी चर्चा होत असते. आपण आजवरती पाहिलेली देखील आहे. पण अहमदनगर जिल्ह्यातल्या काही तरुणांनी शिवनेरीची मोहीम घोड्यावरून प्रवास करत फत्ते केली आहे.
घोड्यांच्या टापांच्या आवाजाने सह्याद्रीचा परिसर पुन्हा एकदा दुमदुमला आणि पंचवीस अश्वारुढ मावळ्यांच्या ताफ्याचं शिवनेरीच्या पायथ्याशी स्वागत झालं. अहमदनगर जिल्ह्यातल्या संगमनेरच्या तरुणांनी पेमगिरीचा शहागड ते शिवनेरी असा पासष्ट किलोमीटरचा दऱ्याखोऱ्यातला प्रवास करत पुन्हा एकदा इतिहासातले दाखले खरे करून दाखवलेत.
इतिहासाची पुस्तकं वाचत असताना नेहमी वाटायचं की त्या काळामध्ये कशा पद्धतीने ते प्रवास करत असतील, त्या त्यांचे मार्ग कसे असतील, आणि म्हणून मग त्या ठिकाणी विचार केला की आपणही तो अनुभव जर स्वतः जर गेलो तर तो अनुभव आपल्याला येऊ शकू, आणि म्हणून इतिहासाच्या जवळ जाण्याचा थोडासा तो प्रयत्न आम्ही या माध्यमातून केलेला.
पेमगिरी, शिरसगाव, ओतूर, जुन्नर या मार्गाने शिवरायांचा जयघोष करत हे मावळे मार्गक्रमण करत राहिले आणि शिवनेरीच्या पायथ्याशी आल्यावर जणू शिवरायांच्याच पायाशी बसल्याची अनुभूती त्यांना आली.
खरं तर हा जुन्नरवासियांसाठी सुद्धा खूप मोठा अभिमानाचा एक कार्यक्रम आहे. आज या ठिकाणी देशभरातून बरेचसे शिवभक्त या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने किंवा वर्षभर या ठिकाणी येत असतात. या शिवजन्मभूमीची माती आपल्या कपाळी लावल्यानंतर एक प्रेरणा या ठिकाणी भेटत असते.
आला आला शिवाजी आला, आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला लाल किल्ल्याला, जिजाऊन दिला मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जय.
सह्याद्रीच्या डोंगर रांगांचा भाग कापत पावसातून प्रवास करणं सोपं निश्चितच नव्हतं, पण शिवरायांच्या काळातला शिवशाही थरार पुन्हा अनुभवायला मिळावा यासाठी हा उपक्रम घेण्यात आला होता.
आता खरं तर ही सुरुवातच झाली दादांची आणि त्यांनी पण आता सांगितलंय की फक्त सुरुवात आहे, इथून पुढे अनेक काही किल्ले असतील, इथून पुढे अनेक किल्ल्यांवर ते या ठिकाणी येणार आहे. परंतु आमचं पण त्यांना निश्चितपणे निमंत्रण आहे की दर शिवजयंतीला जर तुम्ही या ठिकाणी आलेत तर, तर एक चांगला या ठिकाणी आपण अजून चांगला उपक्रम करू शकतो.
बुलेट आणि हार्ले डेव्हिडसनच्या रॅलीमधून मिळणार नाही इतकी ऊर्जा आणि सह्याद्रीचा अभेद्यपणा या तरुणांना अनुभवायला मिळाला, जो इतर कुठल्याही रॅलीने अनुभवायला मिळणार नाही. Nitin Ojha, A B P Majha, Shirdi.